नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मागील अनेक व्हिडिओद्वारे आपण YouTube channel म्हणजे काय, YouTube channel create कसं करायचं, YouTube चॅनलवर व्हिडिओ कसे अपलोड करायचे, YouTube चॅनलवरती शॉर्ट्स कसे अपलोड करायचे, YouTube चॅनलवरून आपण कमाई कशी करायची, असे बरेच गोष्टी आपण शिकत आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आपण Yt Studio कसं चालवायचं किंवा Yt Studio आहे काय याबद्दल माहिती घेऊया. कारण जर जो कोणी YouTube channel चालवतो त्याला Yt Studio येणं हे खूप गरजेचं आहे. पण जोपर्यंत तुम्ही Yt Studio पाहणार नाही आहे की Yt Studio काय आहे, त्याचा यूज तुम्हाला करता येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला YouTube चॅनलला तुमच्या बॅकएंड्सला किती व्ह्युअर्स तुम्हाला येतात, किती लाईक्स तुम्हाला भेटतात, किती कमेंट्स तुम्हाला येतात, तुम्ही कमेंट्सला रिप्लाय कसं देता, ह्या सगळ्याचं रिपोर्ट्स तुम्हाला YT स्टुडिओमध्ये भेटतं. मग हे Yt Studio काय आहे आणि YT स्टुडिओवरून आपण कोणकोणते इंटरफेस आहेत या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs. आणि हा माझा यूट्यूबचा एक कोर्स सुरू आहे की ज्याच्याद्वारे मी तुम्हाला YouTube channel म्हणजे काय, YouTube चॅनलचा एक विषय कसा निवडायचा आणि YouTube चॅनलवरून आपण प्रगती कशी करायची या बाबतीत माझं डिटेल्समध्ये मी स्टेप बाय स्टेप व्हिडिओ तुम्हाला देत आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की जर तुम्हाला एखादा YouTube चॅनलच्याद्वारे जर तुम्हाला तुमची चांगली कमाई करायची असेल किंवा तुम्हाला YouTube चॅनल द्वारे जर तुम्हाला तुमच्या बॅकएंड्सला म्हणजे जितके व्ह्यूज येत आहेत, व्ह्यूज कसे वाढवायचे, काय वाढवायचे, ह्या सगळ्या गोष्टी येतात. पण यूट्यूबची काही क्रायटेरिया आहेत, यूट्यूबची क्रायटेरिया काय आहेत ते तर आपण शिकणारच आहोत. पण त्याच्या आधीसुद्धा आपण एखादं YouTube channel जर अपलोड केलं तर आपण थंबनेल कसं लावायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो. त्यानंतर व्हिडिओ कसे अपलोड करायचे, एखादा शॉर्ट्स व्हिडिओ कसे अपलोड करायचे, लाँग व्हिडिओ कसे अपलोड करायचे हे आपण पाहिले. पण आपण मेन म्हणजे हे व्हिडिओ अपलोड केल्यानंतरच आपण पब्लिक करायचं, अनलिस्टिंग करायचं, त्याच्यानंतर आपण प्रायव्हेट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या होत्या. तर आता मेन म्हणजे टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स लिहिण्या अगोदर आपण पहिल्यांदा Yt Studio काय आहे हे आपण शिकून घेतो आहे. तर मी पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअर ॲपवरती जायचं आहे. मी माझ्या इथे मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो. तर मित्रांनो, माझ्या इथे मी मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या स्क्रीनवरती आल्यानंतर पहिल्यांदा मी प्ले स्टोअरवरती जाऊन Yt Studio app install करून घेतो. तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलं होतं की Yt Studio एक ॲप असतो, त्याच्यावरती जाऊन तुम्ही एखादा अनलिस्टिंग करू शकता, लिस्टिंग करू शकता, त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचे व्हिडिओज. तर पहिल्यांदा काय करा की तुम्ही ज्यावेळेस तुमच्या मोबाईलवरती याल, तुम्हाला एक ॲप्लिकेशन्स डाउनलोड करावं लागतं, ते म्हणजे प्ले स्टोअर. प्ले स्टोअरला जर तुम्ही गेलात तर प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की इथे तुम्हाला टाकायचं आहे Yt Studio.
Yt Studio. आता Yt Studio हा जर टाईप केला तर तुम्हाला हा असा एक यूट्यूबसारखा जो काही इंटरफेस दिसतो तो आहे तुमचा Yt Studio. यावरती गेला तर तुम्हाला इथं अपडेट येतं, तुम्हाला इन्स्टॉल येईल, इन्स्टॉलला क्लिक करा, इन्स्टॉल करा. त्याच्यानंतर तिथं ओपन नावाचं ऑप्शन येईल, तर ओपन केला. ओपन केल्यानंतर जसं की आपण काल पाहिलं की आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण गेल्यानंतर, जसं की आपण इथे यूट्यूब चॅनलवरती गेलो, त्यानंतर आपला आता हे मी माझं पहिल्यांदा मी इथे स्विच करून घेतो. माझा जो काही मेल ID आहे, जो तुम्ही यूट्यूब चॅनल काढत होता ज्या मेल IDवरती आहात, पहिल्यांदा त्याच्यावरती मला जायचं आहे. तर माझा हा होता टेक्नो इन्फो मराठी नावाचा आपण एक यूट्यूब चॅनल क्रिएट केलं होतं. तर त्यावरतीच मी आता पाहतोय की हा माझा चॅनल आहे आणि या चॅनलवरती माझे दोन व्हिडिओज आहेत. मी मॅनेज व्हिडिओला क्लिक करतो आणि तुम्हाला दाखवतो की एक आपण लाँग व्हिडिओ अपलोड केला होता आणि एक शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केला होता. तर लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट्स व्हिडिओ, आता हे जे आहे व्हिडिओज, हे आपल्याला इथे जर तुम्ही क्लिक केला तर हे सर्व तुमचे जे आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवरती चालतात. परंतु या व्हिडिओला जर तुम्हाला एडिट करायचं असेल किंवा तुम्हाला टायटल लिहायचं असेल, डिस्क्रिप्शन लिहायचं असेल, टॅग लिहायचं असेल तर मात्र तुम्हाला YT स्टुडिओमध्ये जावं लागतं. आता YT स्टुडिओमध्ये जाण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की समजा इथं YT स्टुडिओचा जो ॲप आहे तुमच्या मोबाईलवरती, पहिल्यांदा त्या ॲपमध्ये तुम्हाला जावं लागतं. की इथे तुम्ही आल्यानंतर पहा, इथे एक YT स्टुडिओचा ॲप तुम्हाला इथं जर दिसत नसेल, हे बघा, हे YT स्टुडिओचा ॲप आहे. या ॲपला तुम्हाला इथं जायचं आहे. तर मी इथे क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर सध्या आता माझा ऑलरेडी एक YT स्टुडिओचा आहे, माझे जो काही यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती माझं चालू आहे. तर मी इथे याला क्लिक करतो आणि हे पहिल्यांदा जो आहे तो अकाउंट्स मी इथे स्विच करून घेतो. मी इथे अकाउंट्स पहिल्यांदा स्विच करून घेतो. स्विच केल्यानंतर तुम्हाला मी इथे दाखवतो की काय आहे. आता बघा, इथे आल्यानंतर पहिल्यांदा मी या ठिकाणी जे आपलं यूट्यूब चॅनल होतं ते यूट्यूब चॅनलला मी इथे ओपन करतो आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला हा एक असा इंटरफेस दिसेल, कारण तुमचं कोणी कुठलाही यूट्यूबवरती कुठला व्हिडिओ अजून पडलेला नाही आहे किंवा तुमचं यूट्यूब YT studio चालवण्यासाठी भरपूर साऱ्या त्यामध्ये गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे पाहू शकता की व्ह्यूज तुम्हाला 2 आले, त्यानंतर वॉच टाईम 0 आहे वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर डॅशबोर्डच्या बाजूला तुम्हाला कंटेंट आहे. त्यानंतर कंटेंटमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्ही अपलोड केलेला आहात. त्याच्यानंतर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओला क्लिक केल्यानंतर शॉर्ट्स व्हिडिओ पण तुम्ही एक अपलोड केला इथे दिसतंय आणि लिस्टिंगही दिसते. त्यानंतर लाईव्हवरती कुठला व्हिडिओ असेल तर तिथे दिसेल, प्लेलिस्टवरती आला तर तुम्हाला ते दिसेल. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिसतील. मला काय करायचं आहे की इथे समजा कंटेंटला आलो, ॲनालिटिक्सला आलो. ॲनालिटिक्सला आल्यानंतर तुमचे व्ह्यूज कोण कोण, तुमचे किती किती लोकांनी व्ह्यूज पाहिले, काय पाहिले, हे सर्व तुम्हाला ह्या गोष्टी इथे दिसायला लागतील. त्यानंतर कमेंट्समध्ये कोणाचे कमेंट्स आले तर तुम्हाला ह्या कमेंट सेक्शन्समध्ये पाहायला भेटतात. त्यानंतर अर्निंगमध्ये तुम्ही तुमचं हे पूर्ण watch page ad, shorts paid ad, त्यानंतर हे याच्यावरून तुम्ही कमाई करू शकता. त्यासाठी काही क्रायटेरिया आहेत, ते क्रायटेरिया कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत की तुमचे 0 सबस्क्रायबर आहेत, किती सबस्क्रायबर तुमचे व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर तुमचे वॉच टाईम किती व्हायला पाहिजे, त्यानंतर तुमचे हे 10 मिलियन्स हे काय आहे, ईमेल मी काय आहे, हे सर्व टर्न ऑन जे 2 स्टेप व्हेरिफिकेशन्स आहे, जे बेसिक आहे, त्याच्यानंतर चॅनल रिव्ह्यू काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता एक अर्निंग सेक्शन्समध्ये. हे असे तुमचे 3 सेक्शन्स आहेत. तर YT स्टुडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्यावेळेस तुम्ही एक यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करता, आता मी अपलोड केलेल्या व्हिडिओला मी इथं कंटेंटमध्ये गेलो तर हा माझा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर इथे जाऊन मला टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन लिहायचं, तर मी याला क्लिक करतो. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पेन्सिलचा आयकॉन दिसत असेल, या पेन्सिलच्या आयकॉन्सला क्लिक करायचं आहे मला आणि इथे केल्यानंतर टायटल आहे, तर तुम्हाला टायटल जर एडिट करायचं असेल तर तुम्ही इथे एडिट करू शकता. म्हणजे लक्षात ठेवा, यूट्यूबवरती ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ अपलोड करता, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील, त्यावरती टायटल लिहायचं असेल, डिस्क्रिप्शन लिहायचं असेल, अनलिस्टिंगचं लिस्ट तुम्हाला पब्लिक करायचं असेल, पब्लिकचं तुम्हाला हे सर्व काही गोष्टी करायचे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, आता बघा कळस कसं चढून येते मंदिराला पहा. या व्हिडिओचं जे मी टायटल लिहिलेलं आहे तर शावळ अक्कलकोट इथं मी लिहिलं, तर या ठिकाणी मी काय करतो, हे कॅन्सल करतो आणि अक्कलकोटच्या ठिकाणी मी इथे लिहितो की अक्कलकोट तालुक्यातील माझे गाव किंवा गावातील मंदिर, हा माझा टायटल झाला. लक्षात ठेवा की YT स्टुडिओमध्ये तुम्ही टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स हे असे चेंज करू शकता. तर YT स्टुडिओमध्ये तुम्ही हे सर्व चेंज करू शकता. इतके झाल्यानंतर तुम्ही इथे सेव्ह नावाचं ऑप्शन्स आहे, तुम्ही सेव्ह नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करू शकता. शिवाय तुम्हाला परत पेन्सिलच्या आयकॉनला क्लिक करून जर डिस्क्रिप्शन लिहायचं असेल तर ॲड अ डिस्क्रिप्शन नावाचं एक ऑप्शन्स आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या ॲड अ डिस्क्रिप्शन्सला तुम्ही क्लिक करू शकता आणि इथे तुम्ही डिस्क्रिप्शन लिहू शकता. आता तुमच्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन्स काय लिहायचं आहे की समजा जर तुमचा व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे त्याच्याबद्दल एक 2-3 शब्द लिहायचे, डिस्क्रिप्शन्स कसं लिहायचं, टायटल कसं लिहायचं, टॅग कसं लिहायचं, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. पण मी तुम्हाला फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला एडिट कसं करायचं आहे YT स्टुडिओमध्ये जाऊन इतकंच सांगताय. तर आता तुम्हाला टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स हे कसं लिहायचं, मी तुम्हाला टायटल सांगितलं, डिस्क्रिप्शनसुद्धा तुम्हाला एक मोजक्या शब्दात काय लिहावं लागतं ते सुद्धा मी सांगतो आणि कसं लिहायचं त्याचा पण एक नियम आहे की डिस्क्रिप्शन्स आपले तुमचे कसे असले पाहिजे. त्यानंतर तुम्ही इथे खाली आल्यानंतर तुम्हाला टॅग आहे, या टॅगच्या ठिकाणी ॲड टॅग असतं. हे टॅग आहेच काय, इथे टॅग म्हणजे तुमचे कीवर्ड्स असतात, हे कीवर्ड्स कसे टाकायचे ह्यानंतर तुम्ही हे करू शकता. या गोष्टी केल्यानंतर आता या सर्व झाल्यानंतर तुम्हाला आता शॉर्ट्स व्हिडिओ पण दाखवतो. इथे तुम्ही आल्यानंतर तुम्ही इथे शॉर्ट्सला क्लिक केला आणि या शॉर्ट्समध्ये जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर इथं तुम्ही क्लिक करा. शॉर्ट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एकदा एक लक्षात ठेवा, एकदा व्हिडिओ अपलोड केला आणि त्यावरती शॉर्ट्समध्ये तुम्हाला थंबनेल वगैरे टाकायची गरज नसते. टायटलमध्ये तुम्हाला फक्त हॅशटॅग देऊन तुम्ही जे काय आहे तेच तुम्ही टाका. बाकी तुम्हाला इथे टॅग वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा तुम्ही डायरेक्ट ॲड डिस्क्रिप्शन्स करू शकता, हे सगळं करू शकता, पण गरज नाही आहे. तुम्हाला फक्त टायटल्समध्ये या फक्त शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ते तुम्हाला करता येतं आणि जास्तीत जास्त शॉर्ट्स टाकत राहिला तर तुमचे हे व्हिडिओज व्हायरल होतात. तर हे तुमचं शॉर्ट्स अशा पद्धतीनं तुम्ही हे यूट्यूब चॅनलचा जो काही YT studio आहे तो YT studio तुम्ही वापरायला फक्त त्यासाठी टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स एडिट करायला येतं. इतकंच येत नाही तर तुम्हाला तुमच्या चॅनलला पूर्णपणे जे काही कवर फोटो असेल, जो काही तुमचा टॅग, जे काही तुमचं बॅकएंडला तुमचा हा जो समजा हा फोटो तुम्हाला चेंज करायचा तर तुम्ही इथे क्लिक करू शकता आणि इथल्या फोटोला क्लिक करू शकता. आणि तुमचा जो गॅलरीमध्ये जर तुम्ही गेलात आणि गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कुठला एखादा फोटो जर तुम्हाला टाकायचा असेल तर ते फोटोज तुम्ही इथे टाकू शकता. समजा आता मला हा फोटो टाकायचा असेल तर मी हा फोटो टाकतो आणि save as a profile picture करतो. तर सेव्ह ॲज अ प्रोफाईल पिक्चरनुसार माझा हा फोटो तिथं अपलोड होईल. अपलोड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता विदिन अ सेकंद तो अपलोड होतो. त्याच्यानंतर तुमच्या चॅनलचं जे चॅनल आहे त्या चॅनलला तुम्ही तुमचं नाव दिलात, हँडल दिलात, त्यानंतर तुमच्या चॅनलचं डिस्क्रिप्शन्स लिहावं लागतं तुम्हाला. चॅनलचं डिस्क्रिप्शन्स म्हणजे जे तुम्ही तुमचं चॅनल जे बनवलेलं आहात तो बनवलेला चॅनल्स कशाच्या रिलेटेड आहे त्याबद्दल तुम्हाला दोन शब्द तिथं एक टाईप करावे लागतात. तुम्हाला इथे टाईप करावं लागतात एडिटमध्ये जाऊन. कुठे जायचं ते तुम्हाला पहिल्यांदा जावं लागतं तुमच्या या सेक्शन्सला. इथं तुम्ही आलात तर इथं कंटेंट आहे, कंटेंटच्या इथं तुम्हाला पेन्सिलचा आयकॉन दिसेल, तिथं गेल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन्स लिहायचं. आता हे डिस्क्रिप्शन्स कसं लिहायचं, समजा इथं डिस्क्रिप्शन्समध्ये आला तर तुमचं चॅनल कशाच्या रिलेटेड आहे. तुमचं चॅनल आता समजा माझं चॅनल आहे टेक्नो मराठी चॅनल असं मी लिहिलं तर की मी या व्हिडिओमध्ये किंवा या चॅनलमध्ये, या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला टेक्निकल व्हिडिओज सांगणार आहे की टेक्निकल व्हिडिओमध्ये आपण कसं कसं आपण माहिती देणार आहोत, मी नवीन नवीन कोणकोणती माहिती देणार आहोत ते तुम्हाला सांगायचं आहे थोडक्यात. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे एकदम शुद्ध अक्षरामध्ये तुम्हाला लिहायचं आहे डिस्क्रिप्शन्समध्ये. तर हे डिस्क्रिप्शन्स आपण कसं लिहायचं ते आपण पाहूया. त्यानंतर तुम्ही लिंक पण ॲड करू शकता. तुमचे कोणते वेबसाईटचे लिंक असतील, तुमचे एक यूट्यूबचे लिंक्स असतील, तुमचे इतर कोणते लिंक्स असतील तर ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही हे चॅनलला डिस्क्रिप्शन्स लिहू शकता. मी आज फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे YT studio सांगतो त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शन्स पण लिहून दाखवतो. आता टेक्नो इन्फो मराठी, तर मी इथे डिस्क्रिप्शन्स लिहितो फटाफट. कसं लिहितो बघा की मी या चॅनलवर तुम्हाला सर्व टेक्निकल माहिती देणार आहे.
यामध्ये मी न्यूज, यामध्ये तुमच्या मनात येणारे काही प्रश्न असतील तर ते मी या व्हिडिओद्वारे, या चॅनलद्वारे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शिकवणार आहे. बस आता हे इतकंच मी डिस्क्रिप्शन्स लिहिलं आणि त्याच्यानंतर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा वगैरे लिहू शकता तुम्ही. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बस इतकं लिहिलात. त्याच्यानंतर तुम्हाला इतकं लिहिल्यानंतर तुम्ही इथे सेव्ह करायचं आहे. तर मी इथे सेव्ह करतो. तर ह्यावरती माझा ह्या डिस्क्रिप्शन्स तयार झाला. त्यानंतर तुम्ही लिंक वगैरे तुमचे कुठल्या वेबसाईटची लिंक वगैरे असतील तर ते तुम्ही ॲड करू शकता किंवा तुमच्या फेसबुकचं प्रोफाईल तुम्हाला द्यायचं आहे, कुठलं तुम्हाला इन्स्टाचं प्रोफाईल द्यायचं आहे तर तुम्ही इथे देऊ शकता. तर अशा प्रकारे आणि इथे वरती एक तुमचा जो आहे, जसं नेमच्या वरती तुमचा हा जो एक फोटो आहे तो कवर फोटो आहे. हा कवर फोटो कसा बनवायचा, जसं की आता मी तुम्हाला एक माझा एक यूट्यूब चॅनल दाखवतो. या यूट्यूब चॅनलवरती जो आता मी इथे आहे, दुसरा एक यूट्यूब चॅनल्स मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यावरती कवर फोटोज कसे असतात ते मी तुम्हाला दाखवतो. जसं की आता माझा हा एक पर्सनल यूट्यूब चॅनल आहे. तर या यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की यावरती पहा, मी इथे गेल्यानंतर माझा हा कवर फोटो आहे. तर कवर फोटो मी एक असं बॅकग्राऊंड्सला एक माझं एक झाड आणि मागच्या ठिकाणी असं काहीतरी आहे असं मी दाखवलेलं आहे. हे कवर फोटो बनवलेला कवर फोटो आहे. Marathi Abhimanचं सुद्धा तुम्ही कवर फोटो पाहू शकता. तुम्हाला दाखवतो मी की जे माझं यूट्यूब चॅनल आहे त्याच चॅनलच्या रिलेटेड्स मी तुम्हाला दाखवतो की इथे कवर फोटो ह्याचा कसा दिसतो. तर याला मी क्लिक केलं तर हे बघा, हे मी कवर फोटो, हे कवर फोटो कसं बनवायचं आहे. जसं की आता हा कवर फोटो आहे, त्याच्यानंतर माझा चॅनल आहे, त्याच्यानंतर तुमचा हा एक मेन चॅनल आहे, त्यानंतर व्हिडिओज आहेत. हे सर्व तुमचं यूट्यूब चॅनल तेव्हाच होईल ज्यावेळेस तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप कराल. तर व्हिडिओ जास्त मोठं न करता मी फक्त तुम्हाला YT स्टुडिओबद्दल इन्फॉर्मेशन्स दिलं की त्याच्यावरती आपल्याला YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर आपल्या चॅनलचं नाव एडिट करू शकतो, चॅनलला डिस्क्रिप्शन्स लिहू शकतो. त्याचबरोबर आपण व्हिडिओच्या याला जाऊन आपण टायटल टॅग डिस्क्रिप्शनसुद्धा तिथून चेंज करू शकतो. इतकं आपण समजून घेतलो तर पुढच्या व्हिडिओमध्ये गेल्यानंतरच आपण व्हिडिओला टायटल टॅग डिस्क्रिप्शन्स कसं लिहायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट्स सेक्शन्समध्ये तुम्ही विचारा, मी तुम्हाला तिथे प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.